Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कामठी शहर वाहतूक पोलिसांनी अवैधरित्या गांजाची खेप घेऊन जाणाऱ्या दोन आरोपीला अटक केली आहे. आज सकाळी बसस्टँड परिसरात वाहतूक पोलीस आपले कर्तव्य बजावत असताना दोन संशयित इसम आपल्या दुचाकीवर एका मोठ्या बॅगमध्ये काहीतरी वाहून नेत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पोलिसांना बघताच आपली दुचाकी आणखी वेगाने पळवू लागले. पोलिसांनी पाठलाग करून त्यांना कळमना टी पॉईंट चौकात पकडले आणि बॅगची झडती घेतली असता बॅगमध्ये गांजा आढळून आला. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेऊन नवीन कामठी पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. आरोपीजवळ 20 किलो गांजा जप्त केला आहे. आरोपी विरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला असून अभिषेक लोधी आणि आयुष शर्मा असे अटकेत आरोपीचे नाव आहे. दोघेही विदिशा, मध्य प्रदेश येथील रहिवासी असून गांजा विक्रीकरता घेऊन जात होते. पुढील तपास नवीन कामठी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.